एकदा भगवंत हे श्रावस्ती जेतवन अनाथपिंडिकाच्या महाविहारात वास्तव्य करत होते. हे अनाथपिंडिक जेतवन महाविहार श्रावस्ती येथे आहे आणि श्रावस्ती जे आहे ते उत्तर प्रदेशामध्ये आहे. रात्रीची वेळ होती आणि एक सत्पुरुष देवता भगवंताच्या जवळ आली. त्यांनी आपल्या तेजाने पूर्ण महाविहारामध्ये आभा निर्माण केली, तेज निर्माण केलं. त्यांनी भगवंताला त्रिवार पंचांग प्रणाम करून एका बाजूला बसली आणि तिने विनम्रपणे हात जोडून भगवंताला विचारलं, भगवान, या लोकांमध्ये अनेक वेगवेगळे आचार्य येतात, वेगवेगळे धर्मगुरू येतात, वेगवेगळ्या पंथाचे हे आपली आपली मते आणि आपले आपले विचार मांडायला ते आम्हाला नेहमी सांगतात की हे मंगल आहे, याच्यात तुमचं मंगल आहे. तेव्हा आमच्या पुढे प्रश्न पडतो की खरं मंगल कशाला म्हणायचं? तेव्हा असा हा कूट प्रश्न त्यांनी भगवंतासमोर ठेवला. तेव्हा भगवान म्हणाले, असे वनाच बालानं पंडितानांच सेवना पूजाच पूजनीयानं एतं मंगल मुत्तमं. भगवंतानी खरं उत्तम मंगल कशात आहे हे इथे बरोबर उलगडून सांगितलं, स्पष्ट करून सांगितलं. असे वनाच बालानं, मूर्खांची संगत करू नका.
पंडितानंच सेवना, जे पंडित आहेत किंवा सज्जन आहेत, शीलवान आहेत, गुणवान आहेत, अशांची तुम्ही संगत करा. पूजाच पूजनीयानं, आणि पूजनीय लोकांचीच तुम्ही पूजा करा की जे पूजा करण्याच्या लायकीचे आहेत, पूजा करण्याच्या पात्रतेचे आहेत, अशांची तुम्ही पूजा करा. एतं मंगलमुत्तमं, हे मंगलामध्ये उत्तम मंगल आहे. इथे तीन प्रश्न आलेले आहेत या भगवंताच्या धम्मदेशनेमध्ये. एक, मूर्खांची संगती तुम्ही करू नका. कुणाला म्हणायचं आपण मूर्ख हे समजून घेतलं पाहिजे. धम्मपदामध्ये बालवग्ग आहे आणि बाल म्हणजे मूर्ख आणि वग्ग म्हणजे वर्ग. हे बालवग्ग धम्मपद ह्या प्रसिद्ध ग्रंथामध्ये आहे. त्या मूर्ख कशाला म्हणतात हे बुद्धाने आपल्या वाणीतून स्पष्ट केलेलं आहे. जो हत्या करतो आणि हत्या करतच जातो, तो हत्या करायला प्रेरणा देतो, हत्या करायला प्रोत्साहन देतो आणि हत्या जाणून बुजून करतो, असा लोभी माणूस याला मूर्ख म्हणलेला आहे. जो चोऱ्या करतो, चोऱ्या करायला नेहमी नेहमी उत्तेजित करतो आणि चोऱ्या करायला नेहमी नेहमी साथ देतो, अशा वेगवेगळ्या आसक्तीनं अति पछाडलेल्या, अति गुंतलेल्या व्यक्तीला मूर्ख म्हणलेला आहे. आणि जो व्यभिचार करतो, परस्त्रीवर, कुमारिकेवर, कुलवान स्त्रियावर नजर ठेवतो, आणि नजर ठेवून तो पुन्हा पुन्हा मनामध्ये लैंगिक दुराचार करायची आपल्या इच्छाशक्तीमध्ये भावना जागवतो, लैंगिक दुराचाराची भावना जागवतो. अशा अतितृष्णेनं भरलेल्या व्यक्तीला मूर्ख म्हणलेला आहे. आणि जो माणसा माणसामध्ये एकोपा राहू देत नाही, घराघरामध्ये, भावाभावामध्ये, कुटुंबा कुटुंबामध्ये, समाजातल्या सर्व लोकांमध्ये एकोपा वाढू देत नाही, त्यांची संघटना फोडत राहतो. त्यांच्या संघटनेला नेहमी तो पूर्णपणे दुफळी करून पूर्ण लोकांचे मन खराब करतो. अशी आपली वाणी शिवराळ ठेवतो तो, निंदा निंदा करत राहतो तो, सज्जनांची निंदा करतो, पवित्र मार्गावर चालणाऱ्या संघ भिक्खू संघाची निंदा करतो, चुगल्या लावतो, चाहड्या लावतो आणि चुगल्या चाहड्या लावून पूर्ण उखाळ्या पाखाळ्या काढत राहतो व बदनामकारक नेहमी भाषा वापरतो. अशा असंयमी वाह्यात व्यक्तीला मूर्ख म्हणलेला आहे. आणि जो सतत निर्व्यसनी माणसाला जवळ करतो आणि त्याला व्यसनाच्या नादी लावतो, स्वतः पैसे स्वतःचे खर्च करून त्याला मद्य पाजतो आणि अति अति मद्य पाजून त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या नादाला लावतो तो. असा मद्य पिणारा, दुसऱ्याला मद्य पाजणारा, स्वतः दारूमध्ये दारूबाज होणारा, दुसऱ्याला दारू पाजून त्याला व्यसनाच्या आहारी करणारा असा दुराचारी माणूस त्याला मूर्ख म्हणलेला आहे.
थोडक्यामध्ये बुद्ध म्हणतात, जो अति लोभी आहे, जो अति द्वेष करतो, जो अति अहंकार करतो, अभिमान करतो, जो अति तृष्णा करतो, जो अति हाव करून आसक्तीला वाढवतो, जो अति प्रमाद करून चैन करतो, ऐश करतो, अशा व्यक्तीला बुद्ध धम्मामध्ये मूर्ख म्हणून त्याची अशा पद्धतीने वाट लावलेली आहे. म्हणून आपण अशा मूर्खासोबत संगत करू नये. आपण जी संगत करायची आहे ते सज्जन, शीलवान, प्रेमळ, नम्रवान अशा व्यक्तीची आपण संगत करावी. दानशूर, त्यागी, तळमळीनं वागणारा, परोपकार करणारा, उदार मनाचा, सहिष्णू, नम्रतेनं बोलणारा, प्रेमळ, रसाळ आणि उदात्त भावना ठेवून घराघराला जोडणारा, समाजा समाजाला जोडणारा, पूर्ण समाज एकोप्यानं वागेल असं वागणारा, याला सज्जन म्हणतात. याला खरा संगत करण्याच्या योग्यतेचा म्हणतात. आणि म्हणून अशा व्यक्तीला आपण पुन्हा पुन्हा आपल्या संगतीमध्ये जोडलं पाहिजे. जे सरळ मार्गाने चालतात, जे निष्कलंक जगतात, जे अपरिग्रही राहतात, सर्वस्व सोडून जगतात, ते कुठेही आपल्याला लोक दोष देतील असं वागत नाहीत. कोणत्याही दुराचरणाला ते जवळ घेत नाहीत, पाप कर्माला ते भीतात. असे सज्जन, शीलवान, बुद्धिमान, अभ्यासू, सुमार्गानं चालणारे, सुधर्म मार्गानं चालणारे, सरळ मार्गानं चालणारे असे भगवान बुद्धाचे मार्ग आणि फळाला महत्त्व देऊन जगणारे अशा भिक्खू संघाला आपण पूजनीय समजून त्यांची पूजा करावी. की जे श्रोतापन्न मार्गानं आहे, श्रोतापन्न फळ आहे, जो एकदा भगवंत हे श्रावस्ती जेतवन अनाथपिंडिकाच्या महाविहारात वास्तव्य करत होते. हे अनाथपिंडिक जेतवन महाविहार श्रावस्ती येथे आहे आणि श्रावस्ती जे आहे ते उत्तर प्रदेशामध्ये आहे. रात्रीची वेळ होती आणि एक सत्पुरुष देवता भगवंताच्या जवळ आली. त्यांनी आपल्या तेजाने पूर्ण महाविहारामध्ये आभा निर्माण केली, तेज निर्माण केलं. त्यांनी भगवंताला त्रिवार पंचांग प्रणाम करून एका बाजूला बसली आणि तिने विनम्रपणे हात जोडून भगवंताला विचारलं, भगवान, या लोकांमध्ये अनेक वेगवेगळे आचार्य येतात, वेगवेगळे धर्मगुरू येतात, वेगवेगळ्या पंथाचे हे आपली आपली मते आणि आपले आपले विचार मांडायला ते आम्हाला नेहमी सांगतात की हे मंगल आहे, याच्यात तुमचं मंगल आहे. तेव्हा आमच्या पुढे प्रश्न पडतो की खरं मंगल कशाला म्हणायचं? तेव्हा असा हा कूट प्रश्न त्यांनी भगवंतासमोर ठेवला. तेव्हा भगवान म्हणाले, असे वनाच बालानं पंडितानांच सेवना पूजाच पूजनीयानं एतं मंगल मुत्तमं. भगवंतानी खरं उत्तम मंगल कशात आहे हे इथे बरोबर उलगडून सांगितलं, स्पष्ट करून सांगितलं. असे वनाच बालानं, मूर्खांची संगत करू नका.
पंडितानंच सेवना, जे पंडित आहेत किंवा सज्जन आहेत, शीलवान आहेत, गुणवान आहेत, अशांची तुम्ही संगत करा. पूजाच पूजनीयानं, आणि पूजनीय लोकांचीच तुम्ही पूजा करा की जे पूजा करण्याच्या लायकीचे आहेत, पूजा करण्याच्या पात्रतेचे आहेत, अशांची तुम्ही पूजा करा. एतं मंगलमुत्तमं, हे मंगलामध्ये उत्तम मंगल आहे. इथे तीन प्रश्न आलेले आहेत या भगवंताच्या धम्मदेशनेमध्ये. एक, मूर्खांची संगती तुम्ही करू नका. कुणाला म्हणायचं आपण मूर्ख, हे समजून घेतलं पाहिजे. धम्मपदामध्ये बालवग्ग आहे आणि बाल म्हणजे मूर्ख आणि वग्ग म्हणजे वर्ग. हे बालवग्ग धम्मपद ह्या प्रसिद्ध ग्रंथामध्ये आहे. त्या मूर्ख कशाला म्हणतात हे बुद्धाने आपल्या वाणीतून स्पष्ट केलेलं आहे. जो हत्या करतो आणि हत्या करतच जातो, तो हत्या करायला प्रेरणा देतो, हत्या करायला प्रोत्साहन देतो आणि हत्या जाणून बुजून करतो, असा लोभी माणूस याला मूर्ख म्हणलेला आहे. जो चोऱ्या करतो, चोऱ्या करायला नेहमी नेहमी उत्तेजित करतो आणि चोऱ्या करायला नेहमी नेहमी साथ देतो, अशा वेगवेगळ्या आसक्तीनं अति पछाडलेल्या, अति गुंतलेल्या व्यक्तीला मूर्ख म्हणलेला आहे. आणि जो व्यभिचार करतो, परस्त्रीवर कुमारिकेवर, कुलवान स्त्रियावर नजर ठेवतो आणि नजर ठेवून तो पुन्हा पुन्हा मनामध्ये लैंगिक दुराचार करायची आपल्या इच्छाशक्तीमध्ये भावना जागवतो, लैंगिक दुराचाराची भावना जागवतो. अशा अतितृष्णेनं भरलेल्या व्यक्तीला मूर्ख म्हणलेला आहे. आणि जो माणसा माणसामध्ये एकोपा राहू देत नाही, घराघरामध्ये, भावाभावामध्ये, कुटुंबा कुटुंबामध्ये, समाजातल्या सर्व लोकांमध्ये एकोपा वाढू देत नाही, त्यांची संघटना फोडत राहतो. त्यांच्या संघटनेला नेहमी तो पूर्णपणे दुफळी करून पूर्ण लोकांचे मन खराब करतो. अशी आपली वाणी शिवराळ ठेवतो तो, निंदा निंदा करत राहतो तो, सज्जनांची निंदा करतो, पवित्र मार्गावर चालणाऱ्या संघ भिक्खू संघाची निंदा करतो, चुगल्या लावतो, चहाड्या लावतो आणि चुगल्या चहाड्या लावून पूर्ण उखाळ्या पाखाळ्या काढत राहतो व बदनामकारक नेहमी भाषा वापरतो. अशा असंयमी वाह्यात व्यक्तीला मूर्ख म्हणलेला आहे. आणि जो सतत निर्व्यसनी माणसाला जवळ करतो आणि त्याला व्यसनाच्या नादी लावतो, स्वतः पैसे स्वतःचे खर्च करून त्याला मद्य पाजतो आणि अति अति मद्य पाजून त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या नादाला लावतो तो. असा मद्य पिणारा, दुसऱ्याला मद्य पाजणारा, स्वतः दारूमध्ये दारूबाज होणारा, दुसऱ्याला दारू पाजून त्याला व्यसनाच्या आहारी करणारा असा दुराचारी माणूस त्याला मूर्ख म्हणलेला आहे.
थोडक्यामध्ये बुद्ध म्हणतात, जो अति लोभी आहे, जो अति द्वेष करतो, जो अति अहंकार करतो, अभिमान करतो, जो अति तृष्णा करतो, जो अति हाव करून आसक्तीला वाढवतो, जो अति प्रमाद करून चैन करतो, ऐश करतो, अशा व्यक्तीला बुद्ध धम्मामध्ये मूर्ख म्हणून त्याची अशा पद्धतीने वाट लावलेली आहे. म्हणून आपण अशा मूर्खासोबत संगत करू नये. आपण जी संगत करायची आहे ते सज्जन, शीलवान, प्रेमळ, नम्रवान अशा व्यक्तीची आपण संगत करावी. दानशूर, त्यागी, तळमळीनं वागणारा, परोपकार करणारा, उदार मनाचा, सहिष्णू, नम्रतेनं बोलणारा, प्रेमळ, रसाळ आणि उदात्त भावना ठेवून घराघराला जोडणारा, समाजा समाजाला जोडणारा, पूर्ण समाज एकोप्यानं वागेल असं वागणारा, याला सज्जन म्हणतात. याला खरा संगत करण्याच्या योग्यतेचा म्हणतात. आणि म्हणून अशा व्यक्तीला आपण पुन्हा पुन्हा आपल्या संगतीमध्ये जोडलं पाहिजे. जे सरळ मार्गानं चालतात, जे निष्कलंक जगतात, जे अपरिग्रही राहतात, सर्वस्व सोडून जगतात, ते कुठेही आपल्याला लोक दोष देतील असं वागत नाहीत. कोणत्याही दुराचरणाला ते जवळ घेत नाहीत, पाप कर्माला ते भीतात. असे सज्जन, शीलवान, बुद्धिमान, अभ्यासू, सुमार्गानं चालणारे, सुधर्म मार्गानं चालणारे, सरळ मार्गानं चालणारे असे भगवान बुद्धाचे मार्ग आणि फळाला महत्त्व देऊन जगणारे अशा भिक्खू संघाला आपण पूजनीय समजून त्यांची पूजा करावी.